नमस्कार. महाराष्ट्रातील सर्वात मोठी राजकीय घडामोड मित्रांनो समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातली या बातमीसाठी संपूर्ण महाराष्ट्र याची वाट पाहत होता. अखेर तो महत्वाचा क्षण समोर आला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी उलटफेर सध्या आपणाला पाहायला मिळते. शिंदेंच्या हातून शिवसेना थेट उद्धव ठाकरेंच्या हाती. सुप्रीम कोर्टात तयारी अखेर पूर्ण. नेमकं काय घडलंय मित्रांनो, नेमकं बघूया. महत्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील. या बातमीने उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे दोन्ही पक्षावरती होतोय अतिशय मोठा परिणाम. सविस्तर बातमी जाणून घेऊया मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 3 वर्षांपासून यावरती सगळ्यांच्या चर्चा विमर्श चालू आहेत. शिवसेना पक्ष, शिवसेनेची शिवसेना कुणाची आणि चिन्ह आणि पक्ष कुणाचा यावरती सगळ्यात मोठा तोडगा गेली 2.5 वर्ष चर्चा चालू आहे. यावरून कोणत्याही प्रकारचा तोडगा निघत नव्हता. सुप्रीम कोर्ट यावरती निकाल द्यायला तयार नव्हतं. परंतु आता मात्र मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी महत्वाची आणि तेवढीच आनंदाची बाब आपल्यापर्यंत पोहोचती आहे. शिवसेना हा आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा आणि एकनाथ शिंदेचं भविष्य जाणणारं पक्षाचं नाव आणि चिन्ह आहे. हे कोणाकडे जावं आणि कोण याचं हकदार आहे यासाठी संपूर्ण महाराष्ट्र कुणाच्या पाठीमागे आहे हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण की त्या दोन्हीला पक्षाच्या चिन्हाला आणि पक्षाला किती महत्त्व प्राप्त आहे हे आपणास चांगलंच माहीत आहे. आज सुप्रीम कोर्टाचे वकील असणारे असीम सरोदे यांनी महत्वाची बाब आपल्यासमोर मांडलेली आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह या बाबतीतला निकाल उद्या सकाळी ठीक 10 नंतर सुरुवात सुनावणी होईल. जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर या निकालावरती सर्वात मोठी कार्यवाही सुरू होईल. आणि याच संदर्भामध्ये मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या बाजूने हा निकाल 100% लागणार असं वकील असणारे असीम सरोदे यांनी महत्वाचं वक्तव्य केलंय. निवडणूक आयोगाला आणि विधानसभा अध्यक्षांना असं कोणत्याही प्रकारचे अधिकार नाहीत जेणेकरून पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेना द्यावे. ही खूप मोठी चूक त्यांनी केली आहे. या चुकीचा त्यांना खूप मोठा तोटा सहन करावा लागेल आणि त्यांच्या विरोधात निकाल लागेल. उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागण्याच्या 100% खात्री असल्याचं असीम सरोदे यांनी आपलं सर्वात मोठं वक्तव्य केलंय. उद्या शिवसेनेच्या संदर्भातील ही देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड आणि त्यावर निकाल येतोय. या पार्श्वभूमीवरती आज संध्याकाळी असीम सरोदे यांनी मोठं वक्तव्य करून उद्धव ठाकरे यांचा विजय दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये ठरलेला आहे, तेच विजयाचे हकदार आहेत असं म्हणत शिंदेगटाची झोप मात्र उडावली आहे.
आणि या सगळ्या गोष्टींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता सर्वात मोठा राजकीय भूकंप येतोय. उद्धव ठाकरेंचा विजय झाल्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांची झोप देखील उडू शकते. मित्रांनो, आपणास देखील वाटत असेल की उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे की एकनाथ शिंदेची, आपण हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागावा यासाठी आपल्याला वाटतंय का? कुणाच्या बाजूने निकाल लागावा, शिवसेना पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंचे की एकनाथ शिंदेचं, यावर आपण देखील आपल्या प्रतिक्रिया द्या. कारण जेणेकरून उद्या सकाळी जेव्हा सुप्रीम कोर्टात चालू होईल त्यावेळेस आपल्या सर्वांचं म्हणणं बरोबर आहे का यावरती आपल्याला समजेल. तेव्हा खाली कमेंट करायला विसरू नका. शिवसेना पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंचं की एकनाथ शिंदेचं, उद्या दिवसभरामध्ये यावरती खूप मोठ्या चर्चा सुरू होतील. मात्र त्याच अगोदर असीम सरोदे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा दिलासा देत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना पक्ष आणि चिन्ह अशी बातमी येऊ शकते असं असीम सरोदे यांनी म्हटलंय. मित्रांनो, या असीम सरोदे यांच्या आपण विधानाशी सहमत आहात का? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही घडामोड आपणास कशी वाटते? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. देशाच्या राजकारणात उद्या 11 वाजता हा निकाल अपेक्षित आहे. नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या.